नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि व्रतही केले जाते. त्यासोबतच पौर्णिमा असल्याने आपण उद्या कोणत्या सेवा करायच्या आहे, कोणते उपाय करायचे आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि पूजाही करायची आहे. हळद कुंकू धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि हे झाल्यानंतर तुळशीचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर तुळशीला पाणी अर्पण करताना तर त्या पाण्यामध्ये एक चमच कच्चं दूध टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करून घ्या, हळद कुंकू अर्पण करून घ्या आणि नमस्कार करा, धूप दीप लावून ओवाळून घ्या. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्यावरतीही आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासोबतच आपल्या कुलदेवीचा टाक असेल तर त्यावरही आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि तुमच्याकडे यापैकी काही नसेल तर महालक्ष्मीचा फोटो असेल तर तो पुसून घ्या आणि त्याचीही पूजा करा. हळद कुंकू फुलं अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चनही करायचं आहे किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन करताना 16 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. त्यासोबतच श्री सुक्तमचंही पठण करा. त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीचाही पाठ करायचा आहे. तर याचे संपूर्ण 13 पाठ करायचे आहे. देवी किंवा एक पाठ करायला जमलं तर एक पाठही करा. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही करू शकता. तर देवीचे काही वार असतात, मंगळवार, शुक्रवार, तर या दिवशीही आपल्याला कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी करायचा आहे. आणि नाही जमलं तर पौर्णिमा तिथीला किंवा अशा काही तिथी असतात तर त्यावेळी तुम्हाला जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला जमला तर अवश्य करावा. तर यामुळे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम राहील. आणि ज्यांना पाठ करणं, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचा 11 वेळा पाठ केला तरीही चालेल. तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पाठ केल्याने, पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं फळ मिळतं. तर तुम्ही सेवा केल्या तर त्याचं नक्कीच तुम्हाला फळ हे मिळेल. तर आपल्याला या सेवेंसोबतच नवार्णव मंत्राचाही जप करायचा आहे. तर या सेवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. त्यासोबतच संध्याकाळी सत्यनारायणही करायचं आहे. तर उद्या संध्याकाळी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनेही तुम्ही सत्यनारायण करायचं आहे. तर यामुळेही खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर ही सेवा अखंडपणे चालू केली तर घरात कधीही धनधान्य ऐश्वर याची कमतरता भासत नाही. पैसा आपला घरामध्ये स्थिर राहतो. तर बऱ्याच जणांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्या घरामध्ये करू शकता.
तर याने खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. तर महिन्यातून एकदाच आपल्याला ही सेवा करावी लागते, त्यामुळे आपल्या कुटुंबासाठी, घरासाठी आपण नक्कीच ही सेवा करावी महिन्यातनं एकदा. त्यासोबतच ज्या ठिकाणी भगवान विष्णू असतात तर तिथे माता लक्ष्मी ही असतेच, त्यामुळे भगवान विष्णूंचीही आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला भगवान विष्णूंच्या व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्र याचे 16 वेळा पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे. कुबेर मंत्राचं 16 वेळा पठण करायचं आहे. नवार्णव मंत्र 16 वेळा पठण करायचं आहे. त्यासोबतच एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपही करायचा आहे. आणि ज्यांना 16 वेळा पठण करायला जमणार नाही तर त्यांनी 24 वेळा पठण करा. तर या सर्व सेवा खूप प्रभावी अशा सेवा आहेत. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही या सेवा अवश्य प्रत्येक पौर्णिमेला करत जा. नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.